नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्याच्या एक दिवस आधी म्हणजे चौदा ऑगस्टला पाकिस्तानला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्याही एक दहा दिवस आधी बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा झाली. कलाटचे खान, the Khan of Kalat, त्या भागाला कलाट असं म्हणतात आणि खान ही पदवी आहे, कलाटचे खान, जे त्या कलाट भागाचे म्हणजेच बलुचिस्तानचे परंपरागत सत्ताधीश आहेत, त्यांच्याच हातात बलुचिस्तानची सत्ता दिली गेली. आता याच्यामध्ये एक विरोधाभास आहे. विरोधाभास असा आहे की जिन्नानीच इंग्रजांकडे बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची वकिली केली, बलुचिस्तानला स्वातंत्र्य मिळावं असा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांच्यामुळे पाच ऑगस्ट सत्तेचाळीसला बलुचिस्तान स्वतंत्र झालं. आणि मग त्याच जिन्नाने सव्वीस मार्च अठ्ठेचाळीसला पाकिस्तानचं सैन्य बलुचिस्तानवर आक्रमण करायला पाठवलं, बलुचिस्तान ताब्यात घेतलं आणि आपल्या घशात घातलं. म्हणजे केवळ काही महिने स्वतंत्र राहिलेला हा देश आणि तेव्हापासून गेले जवळजवळ पंचाहत्तर वर्ष बलुचिस्तानचा स्वातंत्र्य संग्राम अविरतपणे सुरू आहे. आजच्या काळामध्ये डॉक्टर मेहरंग बलोच या त्या स्वातंत्र्य संग्रामाच्या एक प्रमुख नेते आहेत. त्या डॉक्टर आहेत शिक्षणानं, मेडिकल डॉक्टर, आणि त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणावर महिला या उभ्या आहेत, त्यांचं नेतृत्व ज्यांनी स्वीकारलं आहे अशा. त्या अनेक प्रकारची आंदोलनं करत असतात. आज त्या एक प्रभावी नेत्या आहेत आणि दोन हजार पंचवीस सालच्या नोबल पारितोषिकासाठी त्यांनाही नामांकन मिळालेलं आहे. दोन हजार पंचवीसच्या नोबेल पारितोषिकासाठी एकूण दोनशे चोवीस व्यक्ती आणि चौऱ्याण्णव संस्थांना नामांकन मिळालेलं आहे.
यापूर्वी देखील बीबीसीनं जगातील सर्वात प्रभावी शंभर महिलांच्या नावांची घोषणा केली होती दोन हजार तेवीस साली आणि त्यामध्ये देखील डॉक्टर मेहरंग बलोच यांचं नाव आहे. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या ऑगस्टमध्ये टाइम मॅगझिन अमेरिकेतलं, त्यांनी जगातल्या प्रभावी महिला किंवा अलीकडे ज्यांचा प्रभाव वाढत चाललाय अशा महिलांची एक यादी जाहीर केली. त्यामध्ये देखील मेहरंग बलोच यांचं नाव आहे. त्यांनी त्यांना एका कार्यक्रमासाठी न्यूयॉर्कला बोलावलं, निमंत्रण दिलं, पण पाकिस्तान सरकारनं त्यांना विमानतळावर अडवलं, त्यांची चौकशी सुरू केली, त्यांचा पासपोर्ट जप्त केला. एफ आय ए म्हणजे पाकिस्तानची फेडरल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीच्या अंतर्गत त्यांच्यावर चौकशी बसवली, त्यांचा छळ करायला सुरुवात झाली. अशा या मेहरंग बलोच यांची अलीकडच्या काळातली काही माहिती आहे. मेहरंग बलोच यांचा जन्म एकोणीसशे त्र्याण्णव साली झाला. त्यांचे वडील अब्दुल गफार बलोच हे देखील स्वातंत्र्य सैनिक होते. बारा डिसेंबर दोन हजार नऊ या दिवशी त्यांना I S आयनं त्यांचं अपहरण केलं आणि थोडेच दिवसात त्यांना सोडून दिलं. पण त्यानंतर पुन्हा दोन हजार अकरा मध्ये I S आयनं त्यांचं बेकायदेशीरपणे, अर्थात I S I कुठलीच गोष्ट कायदेशीरपणे करत नाही, बेकायदेशीरपणे अब्दुल गफार लांगो यांना अटक केली आणि त्यानंतर काही दिवसांनी शारीरिक यातना, शारीरिक उत्पीडनाच्या खुणा त्यांच्या शरीरावर असलेला त्यांचा मृतदेह सापडला. त्यानंतर मेहरंग बलोच यांचा भाऊ याला देखील दोन हजार सतरा मध्ये अटक केली I S आयनं, त्याच्यावर अत्याचार केले आणि नंतर त्याला सोडून दिलं. हळूहळू डॉक्टर मेहरंग बलोच यांनी अशा प्रकारे फक्त त्यांच्या भावाचंच अपहरण झालं असं नाही, तर बलुचिस्तानमधल्या अनेक तरुणांचं अपहरण हे I S I करत आलेलं आहे आणि त्याचा मुद्दा घेऊन मेहरंग बलोच यांनी दोन हजार तेवीस मध्ये बलुचिस्तान याकझेटी कमिटी, याकझेटी म्हणजे एकता, या बलुचिस्तान याकझेटी कमिटीच्या माध्यमातून लॉंग मार्चचं आयोजन केलं. तुर्बात ते इस्लामाबाद असा हे या लॉंग मार्चचं आयोजन होतं. त्याच्यामध्ये हजारो महिला या सहभागी झाल्या आणि त्या टप्प्याटप्प्यानं इस्लामाबादच्या दिशेने त्यांनी कूच करायला सुरुवात केली. अर्थात पाकिस्तान सरकारनं त्यांना इस्लामाबादपर्यंत येऊन दिलं नाही, मध्येच त्यांना अडवलं. पाकिस्तानने बलुचिस्तान आपल्या हातात घेतलेलं आहे. तेव्हापासून बलुचिस्तानच्या नैसर्गिक संपत्तीची लूट हे पाकिस्तान करतं. जसं काश्मीरचं एक तृतीयांश काश्मीर पाकिस्ताननं आपल्या घशात घातलेलं आहे, पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर, तिकडे जसे लोकांचे हाल केले जातात तसेच लोकांचे हाल बलुचिस्तानमध्ये देखील केले जातात. तिकडची नैसर्गिक संपत्ती पाकिस्तान घेऊन जातं. बलोच लोकांना मात्र पाणी नाही, वीज नाही अशी त्यांची अवस्था असते. आणि मग ह्या अवस्थेविरुद्ध बलोच जनता ही संघर्ष करत असते. आता तर ते चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर, चायनामधल्या यांगझी या ठिकाणून हा चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा बलुचिस्तानमध्येच असलेला ग्वादर बंदराशी येतो. चायनाला अरबी सागर म्हणजे सिंधू सागरापासून चीनमध्ये मालाची ने आण करण्यासाठी या मार्गाची आवश्यकता आहे. बलुचिस्तानमध्ये त्याला प्रचंड विरोध आहे, त्याची देखील कारणं आहेत. चीननं या मार्गाच्या बांधणीसाठी चीनमधनं मजूर आणलेले आहेत. बलोच लोकांना मजुरी मिळत नाही, त्यांना मजुरीवर घेतलेलं नाही. हे जे चीनमधनं मजूर आणलेले आहेत याच्यामध्ये काही हेर देखील आहेत, ते पाकिस्तानची हेरगिरी देखील करतात आणि त्यामुळे बलोच लोकांना याचा काहीच फायदा नाही. उद्या जर का म्हणजे कदाचित जर का हा मार्ग पूर्ण झाला, कारण प्रचंड विरोध आहे, चीन त्यातनं कदाचित माघार घेईल. याचं कारण चीननं तिथे पैसा ओतलेला आहे आणि त्या पैशाची परतफेड पाकिस्तान करू शकत नाहीये. त्यामुळे आर्थिक बोजा सगळा चीनवर पडतो आहे आणि त्यामुळे चीन तिकडनं बहुतेक माघार घेईल अशी लक्षणं आहेत.
पण यदाकदाचित जर हा चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जर पूर्ण झाला तर बलुचिस्तानला त्याचा काहीही फायदा नाही, बलोच तरुणांना त्यातनं नोकऱ्या मिळणार नाहीत, बलोचची जी सगळी नैसर्गिक साधन संपत्ती खनिज आहेत ही मात्र त्या मार्गानं पाकिस्तानमध्ये आणि चीनमध्ये नेली जातील. आणि म्हणून देखील लोकांचा त्याला विरोध आहे. ते देखील सगळे मग त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये मोठ्या प्रमाणावर सामील झालेले आहेत. आणि आजच्या काळामध्ये या मेहरंग बलोच या या संग्रामाचं नेतृत्व करतायत. मागच्या जुलै महिन्यामध्ये ग्वादर या ठिकाणी एक मोठी रॅली झाली. बलोच राजी मुची असं त्या रॅलीचं नाव, म्हणजे बलोच नॅशनल गॅदरिंग, राष्ट्रीय एकत्रीकरण. मोठ्या प्रमाणावर गदरमध्ये लोक जमले, मोठी रॅली झाली, स्वातंत्र्याच्या प्रयत्नासाठी ही रॅली झाली. आपल्याला लक्षात असेल की दोन हजार सोळा साली लाल किल्ल्यावरनं स्वातंत्र्य दिनाचं भाषण करत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील बलुचिस्तानचा उल्लेख केला आणि त्यांना असं म्हटलं की बलुचिस्तानच्या स्वातंत्र्य सैनिकांकडून पाठिंब्यासाठी मला पत्र आलेलं आहे. एका अर्थाने त्यांना पाकिस्तानला इशारा दिला की आज नाहीतर उद्या आम्हाला आवश्यकता वाटली तर आम्ही बलुचिस्तानमध्ये देखील हस्तक्षेप करू. बलुचिस्तान स्वतंत्र होण्यात भारताचं देखील हित आहे. पाकिस्तान जेवढं दुबळं बनेल तेवढं भारतामध्ये ते जे दहशतवादी पाठवले जातात त्याच्यावर देखील लगाम बसेल, असं हे एकूण प्रकरण आहे. आज त्या ठिकाणी पाकिस्तान सरकारनं चीनच्या मच्छीमारी कंपन्यांसोबत करार केलाय. ह्या कंपन्या तिथे मोठमोठाले फिशिंग ट्रॉलर्स घेऊन आलेले आहेत आणि बलुचिस्तानच्या किंवा गदरच्या समुद्रामध्ये हे मच्छीमारी करतात. स्थानिक मच्छीमारांना समुद्रामध्ये जाण्यापासून मज्जाव केला गेलाय. चीनी ट्रॉलर्स तिथे मच्छीमारी करतात. स्थानिक मच्छीमारांना थोड्या वेळासाठी जेवढा वेळ दिलाय तेवढ्या निर्दिष्ट वेळातच त्यांनी जाऊन मच्छीमारी ही करायची आहे. त्यामुळे चीनी मच्छीमार देखील व्यवसायहीन होत चाललेले आहेत. असं एकूण या बलुचिस्तानची स्थिती आहे. बलुचिस्तानचा स्वातंत्र्य संग्राम सुरू आहे.
अलीकडेच आपण ऐकलेलं आहे, माहिती पडलेलं आहे की बलूच स्वातंत्र्य सैनिकांनी, बलूच लिबरेशन आर्मी आणि आणखीन काही स्वातंत्र्य सैनिकांचे जे गट आहेत, आता त्यांना दहशतवादी म्हणायचं का स्वातंत्र्य सैनिक म्हणायचं हा विषय आहेच, पण ते स्वातंत्र्यासाठी लढतात कारण पाकिस्ताननं तिथे सैन्य घुसवून त्यांच्या प्रदेशाला बळकावलेलं आहे. तर या स्वातंत्र्य सैनिकांनी अलीकडेच एका रेल्वे गाडीचंच अपहरण केलं, त्यातल्या बाकीच्या प्रवाशांना सोडून दिलं, पण त्या गाडीमध्ये असलेले पाकिस्तानी सैनिक, पाकिस्तानचे I S आयचे हस्तक अशा लोकांना मात्र त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे. आता अलीकडचीच बातमी अशी आहे की पाकिस्तानी सैन्यानं कारवाई करून ही गाडी सोडवलेली आहे. पण आपण काय करू शकतो याची चुणूक या बलूच स्वातंत्र्य सैनिकांनी दाखवलेली आहे. डॉक्टर मेहरंग बलोच या सगळ्या स्वातंत्र्य संग्रामाच्या एक प्रमुख नेत्या आहेत आणि नोबेल पारितोषिकासाठी दोन हजार पंचवीस साठी त्यांच्या नामांकनाची घोषणा झाली आहे. पाहूया पुढे काय होतं या स्वातंत्र्य संग्रामाचं. पण आपण हा व्हिडिओ ऐकलात, अधिक लोकांना तो माहिती पडावा म्हणून कृपा करून शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.